कशा तुम्ही सर्वजण? सर्व ठीकच असता. मी पण मस्त मजेत आहे. आणि फडणवीस साहेबांचं कुठलंही वैर नाही, उलट विशेष आभार त्यांचे व्यक्त करतो आम्ही. विशेष आभार जरांगे पाटलांनी बी त्यांचे विशेष सर्व शिवे गिले विसरून मनोज जरांगे पाटलांनी मनातून विशेष आभार व्यक्त केलेले आहेत फडणवीस साहेबांचे. फडणवीस साहेबांना उलट सपोर्टच दिलेला आहे आणि म्हणलेले आहेत, आजपासून तुम्हाला आमच्याकडून काहीच शब्दाचं सुद्धा दुःख लागणार नाही. आमच्याकडून झालं त्याच्यासाठी आम्ही माफी मागतो आणि इथून पुढं तुमचं स्वागतच आहे आमच्याकडून. त्याच्यामुळं आमच्याकडून जर काही चुकलं असलं तर आम्हाला माफी असावी. तुम्ही बी आम्हाला त्रास दिला आणि आम्ही बी तुम्हाला त्रास दिला, असं कधीच होणार नाही आता इथून पुढं. मंगेशदादा साबळे यांनी आजोक आपल्या बांधवांनी धाराशिवमध्ये वगैरे आ अजून बांधवांनी उपोषण करून त्यांची दखल घेता शेतकऱ्याचे सुद्धा प्रश्न सोडलेत फडणवीस साहेबांनी. तर खरंच फडणवीस साहेबांचे मी सुद्धा पेसली मी सुद्धा म्हणते विशेष आभार करते की फडणवीस साहेबांमध्ये आता माणुसकीची किरण अशी दिसते. करून कालच्या जी आरच्या याचिकेमध्ये हायकोर्टामध्ये फेटाळली, त्यांच्या याचिकेविरुद्ध केलेले सर्व काही फेटाळून लावलेलं आहे आणि जी आरला मान्यता नसावी म्हणून अशा याचिका केलेल्या सर्व फेटाळलेल्या आहेत. त्यामुळं अजून बी तुमच्या एकी माणसाच्या मनामध्ये, आमच्या मनामध्ये भावना चांगल्याच तयार झालेल्या आहेत. फडणवीस साहेबांचे खरंच खरंच उप धन्यवाद, खरंच मनातून धन्यवाद. आणि असेच आणि आमची साथ सपोर्ट फडणवीस साहेबाला हमेशा राहणार आहे. आता आता आमचा आणि जय शिवराय भावांनो, कशा तुम्ही सर्वजण? साहेबांचे कार्य बी आपल्याला आता जमानतीवर आहे, तर जास्त उडू नका. दादा जरांगे पाटलांनी फडणवीस साहेबांचे आभार व्यक्त केलेत, व्यक्तिगत आभार केलेत. तुमची ना आमची दुश्मनी संपली म्हणे, दुश्मनी नव्हतीच म्हणे, तुम्ही आम्हाला परेशान करत होतात, आम्ही तुम्हाला बोलत होतो. आभार मानलेले आहेत, कारण की फडणवीस साहेबांनी बी भरपूर असे चांगले कामं केलेले आहेत. आता त्या जे आरची रक्षासुद्धा फडणवीस साहेबच करतात असं समजायचं. आणि फडणवीस साहेब बी कोणा बघा हा रोड कसा आहे तर एकदम घनदाट जंगल.